वन व वन्यजीव संवर्धन संस्था. वन्यप्राणी मित्र संस्थेच्या अध्यक्षांसह काही समविचारी मित्रांनी 2000 साली ही चळवळ सुरू केली. सुरुवातीला पायी, नंतर सायकलने आणि हळूहळू मोटरसायकलवरूनही रात्री अपरात्री कोठेही पोहोचून सर्पसंवर्धन व सर्पदंश मृत्यू दर कमी करण्यासाठी अहोरात्र मेहनत घेतली. गेल्या 25 वर्षापासून ही सामाजिक चळवळ अविरत सुरू आहे. संस्थेचे कामकाज, व्याप्ती आणि कार्ये. सर्प आणि वन्य प्राणी मित्रांची उभारणी. इच्छुक तरुणांना योग्य प्रशिक्षण देऊन ठाणे, पालघर व अन्य जिल्ह्यांमध्ये सर्प व वन्यजीव रक्षक तयार केले. प्राण्यांचे रेस्क्यू व उपचार. जखमी व संकटात अडकलेले प्राणी, पक्षी, साप, अजगर यांना वाचविणे, उपचार करणे आणि वर्जित जागेवर सोडणे. पाण्याच्या टंचाईत मदत. दुष्काळी परिस्थितीमध्ये प्राण्यांसाठी पाणी टिकवण्यासाठी श्रमदानातून बंधारा बांधले. पर्यावरण संवर्धन व स्वच्छता मोहीम. लुप्त होत चाललेल्या पक्ष्यांच्या संवर्धनासाठी प्रयत्न. निसर्ग, पर्यावरण आणि पर्यटन विकासासाठी उपक्रम राबविले. वेळोवेळी स्वच्छता मोहिमा हाती घेतल्या. अंधश्रद्धा निर्मूलन व जनजागृती. शाळा आणि गाव पातळीवर डिजिटल कार्यक्रम राबविले. सर्पदंश आणि आपत्कालीन मदत. शहरी व ग्रामीण भागात सर्पदंशावरील औषध, ऑक्सिजन, डॉक्टर उपलब्धतेसाठी प्रयत्न. सर्पदंश मृत्यूदर कमी करण्यासाठी अभ्यास व शासन दरबारी उपाययोजना सुचविले. संशोधन व माहिती पुरवठा. PhD विद्यार्थ्यांना तसेच लेखक, पत्रकार यांना आवश्यक माहिती दिली. वन विभागाच्या मार्गदर्शनाखाली सर्प व प्राण्यांचे रेस्क्यू करून वर्जित जागेवर सोडले. वृक्षारोपण व समाजसेवा. नियमित वृक्ष लागवड करून वृक्ष संगोपनासाठी प्रयत्न. ग्रामीण भागातील लोकांना आरोग्य, शिक्षण, कृषी अशा विविध सरकारी योजनांचा लाभ पोहोचविला जातो. रक्तदान. तातडीच्या वेळी स्वतः रक्तदान करणे आणि इतरांना सुद्धा रक्तदानाचे महत्त्व पटवून देऊन रक्तदान करून घेतले आहे. राष्ट्रीय संपत्ती, जल, जंगल, जमीन जनतेच्या उत्कर्षासाठी ही सामाजिक चळवळ 16 मार्च 2015 रोजी महाराष्ट्र पातळीवर रीतसर नोंदणी करून तुमच्या आमच्या सर्वांच्या हक्क मालकीचे एक रोप संस्थेच्या रूपात लावण्यास शक्य झाले. अशा निसर्ग, पर्यावरण, राष्ट्रहितार्थ व्यापक चळवळीस सर्वांचे योगदान लाभेल असे संस्थेमार्फत विनम्र आवाहन.
10व्या वर्धापन दिनाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा.